बालकांनी जरा त्यांना सहकार्य करायचं आहे.
सन्माननीय दादा यांना
उत्कर्ष क्रीडा मंडळ यांचं पण इकडे आगमन झालेलं आहे.
आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष दादा यांच्याकडून सप्रेम भेट आणि हे प्रेमाचं प्रतीक आम्ही त्यांना देत आहोत.
सर्वात जुना आणि नावाजलेलं असं उत्कर्ष क्रीडा मंडळ त्यांचं इथे आगमन झालेलं आहे.
ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. दादा, आपल्याला उदंड दीर्घायु आरोग्य लाभो ही साईच्या चरणी प्रार्थना आणि असेच आपण साई भजनच्या पाठीशी कायम उभे राहा, आजपर्यंत राहिला आणि यासाठी परमेश्वर उदंड दीर्घायु आरोग्य देवो.
खूप छान असे सात आठ मागोवा.
ओम साईराम.
खूप छान. हळू उतरायचं आहे, हळूहळू, घाई नको. डीजे श्यामनगर कुठे? श्यामनगर गोविंदा पथक, श्यामनगर गोविंदा पथक नाही. ओके, पुढचं गोविंदा पथक बघ. मुरलीधर गोविंदा पथक भांडुप
ओम साईराम.
नाही, नाव लिहून गेलेले आहेत. पुढे बोल. उत्कर्ष क्रीडा मंडळ, साई बजरंग उत्कर्ष क्रीडा मंडळ, जरा सहकार्य करायचं आहे भारत माता गोविंद महिला गोविंद पथकांना.
शुभेच्छा देतो.
शेवटची बालगोपिका चांगला संदेश लोकांपर्यंत घेऊन आलेली आहे. टाळ्या जरा जोरदार टाळ्या वाजवा.
गणपती बाप्पा,
खूप छान ताई, खूप छान.
हे मा.
आमची नम्र विनंती आहे, आपण व्यासपीठावर यावं. आम्ही आपला उचित सन्मान करू इच्छित आहोत. आपल्या सेवेबद्दल आपले मनपूर्वक आभार. ओम साईराम.
या ठिकाणी साईभक्त अनिलजी देवरुखकर जे कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचं आहे. अनिलजी देवरुखकर आपण ज्या ठिकाणी असाल त्यांनी मंचकावर यायचं आहे.
खूप छान असे सात हराची सलामी दिलेली आहे साई बजरंग गोविंदा पथकाने. हळूहळू
सावकाश उतरा, उतरायची वेळ नाही आहे. सावकाश. ओम साईराम. आपण नेहमीच म्हणतो बाबांच्या पालखीत चालताना साई का नाम लेता चलते चलते, असंच या गोविंदा पथकाने.
बाळू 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 जरा गर्दी कमी करायची आहे तिकडे प्लीज, वरती यायला जागा नाही.
जरा हळूहळू
आज आम्हाला खूप
जरा मागे या, मागे, त्यांना बघायला नाही भेटत आहे.
बाकी जे गोविंदा पथक आहे त्यांना विनंती आहे, आपण जरा सपोर्ट करायचा आहे, जरा सहकार्य करा, विनंती आहे. बाकीच्या गोविंदा पथकाने जरा चारी बाजूला कव्हर द्या. धन्यवाद. आपण आमच्या विनंतीला मान देता म्हणून तुम्हाला गौरवपूर्वक आभार. ओम साई. आज या व्यासपीठावर उपस्थित अशोकदादा मानविलकर ताई आणि त्यांचे सहकारी यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. ओम साईराम दादा.
खूप छान, खूप छान. सात थराची कडकडीत गणपती बाप्पाला सलामी दिलेली आहे. हळू उतरायचे आहे.
खाली उतरण्यासाठी वेळेचं बंधन नाही, त्यामुळे सावकाश उतरा अशी आम्ही गोविंदा पथकाला विनंती करीत आहोत. ओम साईराम. आकाश जरा आपल्या मान्यवरांना दहीहंडी दिसू दे, जरा बाजूला व्हा. ओम साई.
हो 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 हो, खूप छान, खूप छान. सात थराची सलामी दिलेली आहे डायमंड स्पोर्ट्स क्लब.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जरा बाकीच्यांनी त्यांना सहकार्य करायचं आहे, जरा जवळ यायचं आहे.
त्याचप्रमाणे सन्माननीय सावंत साहेब
आपलंच गोविंदा पथक आहे, गावदेवी टेकडी गोविंदा पथक.
सावंत साहेब यांना आम्ही विनंती करतो, आपल्यालाही आम्ही या शालेल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करीत आहोत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सर शरद उपेकर साहेब, आपण आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी आलाय आणि असंच आपण भाईंबरोबर साई पालखीला त्यावेळी यावं अशी आताच तुम्हाला निमंत्रण देतो.
जे कोण नवीन गोविंदा पथक येतील त्यांनी इकडे स्टेजवर नाव नोंदणी करायची आहे.
आणि आणि धन्यवाद साहेब. आणि श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. त्याचप्रमाणे सन्माननीय राजेश चव्हाण,
खूप छान, खूप छान. पाच थर फिरवत आहेत, खूप छान, खूप छान.
राजेश चव्हाण, आम्ही ही भेट तुम्हाला देत नसून आम्ही आमच्या बाबाला देतोय. आणि आकाशला विनंती करतो, आकाश, आपण या आमच्या राजेश चव्हाण ज्यांच्या पिताश्रीने आम्हाला पालखीमध्ये पहिलं डोनेशन दिलं आणि मग आमची भरभराटच होत गेली. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा.
फिरता गोविंदा, गावदेवी टेकडी गोविंदा पथक, खूप छान.
एक मेडिकल यांचे मान्यवर यांनाही आम्ही शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देत आहोत.
जोरदार टाळ्या होऊन यांच्यासाठी.
त्याचा आपण स्वप्नील सिंकर यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, कारण ही सर्व.
पथक राहुल इंगळे, अनिल फावरे, प्रशांत दादा यांच्या सानिध्यात तयार झालेले गोविंदा पथक. युवावाल्यांनी जरा त्यांना सहकार्य करायचं आहे. युवा प्रतिष्ठान. चालेल चालेल, हळू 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 हळू. खूप छान प्रयत्न. चार एकट्याने सहा तर लावायचा, खरंच खूप छान प्रयत्न. यानंतर युवा प्रतिष्ठान, त्यानंतर शिवनेरी गोविंदा पथक, त्यानंतर प्रो गोविंदामध्ये भांडुपचं ज्यांनी नाव उंचावलेलं असं हे शिवनेरी गोविंदा पथक. आताच त्यांनी लालाशेठमध्ये आठ थर उतरवलेले आहेत. खूप छान पाच थराची सलामी रॉयल गोविंदा पथक त्यांची.
रॉयल गोविंदा पथक आपले मनपूर्वक अभिनंदन.
सेकंड थर आणि शिड्या लावून घ्या. सेकंड थरापर्यंत शिड्या सर्व उभ्या करू शकतो. शिड्या सर्व उभ्या करा. शिड्या सर्व उभ्या करा, बसू नका कोणी. खूप छान. सात थराची सलामी युवा प्रतिष्ठान यांची. हळूहळू घाई करू नका. आज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई.
खूप छान असे सात थराचे मानवी मनोरे आणि जीवदानी ज्युनियर गोविंदा पथक यांचे. कमी मुलात, स्पेशली कमी मुलात जास्त तर विजय क्रीडा मंडळ. यानंतर आपलं नावाजलेलं गोविंदा पथक ज्यांनी भांडूपमध्ये टायमर श्रीकांत आहे का? ललित, ललित सेकंड पूर्ण उभा करू ना, उभा करून नंतर टाइम. उभं राहायचंय देवा, ए शंकर उभे राहायचंय, त्यानंतर टाइम चालू होणार. देवा उभं राहायचंय, उभं राहायचंय, त्याच्यानंतर टाइम चालू होणार. Okay done.
खूप छान, खूप छान. हृदय क्रीडा मंडळ सात थराची कडक सलामी दिलेली आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट तसेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.